आता पोलीस मध्ये आले नाही पाहिजे. आम्ही पण तोडफोड करू शकतो.
जाऊ दे, आपण शांततेत. आपण गांधीजींचा विचार पक्ष आहे आपण.
आंबेडकरांच्या विचारांचा पक्ष आहे.
गांधी आणि आंबेडकरांच्या विचार
विचाराचे लोक आहोत आम्ही, त्यामुळे आम्ही
अहिंसेच्या मार्गाने निषेध करू आणि यांना गुंडगिरी करायचे पोलिसांच्या जीवावर करून घ्या.
अहिंसेच्या मार्गाने काम हिंसा करणं हिंसा करणं आमचा धर्म नाहीये, आम्हाला शिकवलं पण नाहीये.
अंदर बैठे हुए थे.
अंदर बैठे थे.
अंदर बैठे थे हम लोग, जान से मार देते हम लोग. बाहर अंदर चले गए तो हम लोग मार देते थे. जान से मार देते थे हम लोग को. अगर हम लोग छुपते नहीं तो मार देते थे हम लोग को. अंदर जाके दरवाजा बंद किया हम लोगों ने.
दगड लागला.
जान बचाए, दरवाजा बंद करके जान बचा रहे तो.
अशा प्रकारचा हल्ला होणार आहे, कुठेतरी तुम्हाला कल्पना होती?
कल्पना नाही, काही नाही. आम्ही आतमध्ये आमचं काम करतोय.
महिला स्टाफ आहे, सगळे घाबरलेले आहेत.
महिला स्टाफ आहे.
महिला किती घाबरले माहिती का? महिला आतमध्ये महिला आहेत, ते किती घाबरले.
म्हणजे गुन्हा हेच करणार.
सर, काय नेमकं घडलं? सरकारी
हे बीजेपी आले, आंबेडकर साहेब जिंदाबाद, आंबेडकर साहेब जिंदाबाद म्हणून आले आणि तोडफोड करत असते की शाई फेकली बघा आणि लोक हल्ला करत काच तोडले सगळं तोडलं. आम्ही दरवाजा बंद करून आमची जान बचवली आणि महिला होते ते त्यांनी दरवाजा बंद करून जान बचवली. आमच्यावर हल्ला केला होता आणि आमची जान पण गेल्याची शक्यता होती.
करण्याचं काम
सोनियाजींच्या प्रतिमेवरती शाई फेकत होते तेव्हा मी त्यांना अडवायला गेलो तिकडे, तर माझ्या डोक्याला त्यांनी थोडं दगड लागलं आणि शाई त्यांनी ते अंगावर पडली.
ये बीजेपी का ये सबसे ओछा राजनीति चालू हो गया.
प्रतिकार त्यांना थांबवायला गेलोय आम्ही तिकडे की ही पद्धत चुकीची होती. त्यांनी वरती आमच्या ज्येष्ठ नेते आहेत, आमच्या आईप्रमाणे आहेत, आम्ही ते शाई फेकू नये म्हणून मी थांबवायचा प्रयत्न करतो.
तुम्ही काय सांगाल?
ये बीजेपी का जो सबसे गिरा हुआ पॉलिटिक्स है, वो चालू हो गया. बाबा साहब अम्बेडकर के पे ऊपर अटैक करके जो उन्होंने इंसल्ट किया, उससे उनका पेट नहीं भरा, तो अभी जो उनके लिए लड़ाई कर रहे हैं, उनके ऑफिस पे अटैक कर रहे हैं, संविधान को मानने वाले लोगों के ऊपर अटैक कर रहे हैं, संविधान को बचाने वाले के. आज राहुल जी के साथ पार्लियामेंट में किया और साथ साथ में हमारे ऑफिस में किया. अगर ताकत था तो इंटीमेशन देकर आते. ऐसा क्या चोर की तरह आकर अटैक करके गए? इंटीमेशन देते ना.
पुलिस को मालूम था.
पुलिस इंटीमेशन देकर आते, हम निपटते थे.
हमारे मोर्चे पुलिस बराबर आती है.
हम निपटते थे. ऐसा क्या है?
50 एक लोक आतमध्ये बाहेरून केलाय त्यांनी तो attack.
स्टाफ आहे, महिला स्टाफ आहे.
महिला
महिला स्टाफ है, हमारा स्टाफ
आतमध्ये आमचा स्टाफ आहे, 10 लोकांचा.
काय करता काय हे सरकार
ये क्या इनका पद्धति है?
बाबा साहब अम्बेडकर के अपमान का बदले के जो जवाब नहीं दे पा रहे, इसलिए उस चीज को दबाने के लिए ये लोग ये ओछी हरकत कर रहे हैं.
ये जो
ओछी हरकत कर रहे हैं बाबा साहब के अम्बेडकर के अपमान को दबाने के लिए.
ये पत्थर देखो, ये ऐसे ऐसे पत्थर.
हे लोकशाहीमध्ये हे अतिशय निंदनीय कृत्य आहे.
ऐसे पत्थर.
आम्ही मागू बसलो होतो ऑफिसमध्ये, आम्हाला घोषणा ऐकू आलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, म्हणून आम्हाला वाटलं कोणतरी समतावादी विचाराची माणसं आली असतील, पण त्यातल्या काही लोकांनी स्टाफ घातले होते बीजेपीचे आणि त्यांनी अचानक तोडफोड करायला सुरुवात केली. आतमध्ये महिला स्टाफ आहेत, लेडीज होत्या काही, तर त्या घाबरून असे जीवाच्या आकांताने पळत पळत गेल्या. आम्हाला वाटतं की काय करतात हे लोक? आणि पोलीस इकडे असताना देखील ते असं करतात आहेत. अतिशय सरकार तुमचं आहे म्हणून तुम्ही काय विरोधकांचा आवाज दाबणार, उद्या आमचा जीव घेणार. पण आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नाव शेवटपर्यंत घेत राहू. तुम्ही काहीही बोला, तुम्ही म्हणता ना आंबेडकरांची फॅशन झाली, आमचा पॅशन आहे बाबासाहेब आंबेडकर. आम्ही मरेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद बोलत राहू, जय भीम बोलत राहू.
सध्या मुख्यमंत्री भाजपचेच आहेत, देवेंद्र फडणवीस.
त्यांच्याकडेच गृह खातं आहे साहेब.
हो.
भाजपचा मुख्यमंत्री आहे, त्यांच्याकडे गृह खातं आहे. समज अशा विरोधी पक्षांच्या ऑफिसवर जर अटॅक होणार असेल तर मग लोकशाही का आहे का? हुकुमशाही चालू आहे. तुम्ही काय करता? विरोधी पक्ष तुम्हाला नकोच आहे, तुमच्या विरुद्ध कुणी बोलायचंच नाही. काल आमचा मोर्चा होता, आम्हाला या गेटच्या बाहेर कोणी जाऊ दिलं नाही. पण आज जर आमच्या गेटवर चोरासारखे येऊन हल्ला करतात तेव्हा पोलिसांना, इंटेलिजन्सला माहिती नाही का? आणि सगळी तरुण पोरं होती आणि गुंडगिरी दिसणारे असे लोक होते, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक होते. अतिशय प्लॅनिंगनी जसं अटॅक करतात, आमच्या मंदारच्या डोक्यावर दगड मारलेला आहे, आमच्या महिला अतिशय घाबरून गेलेल्या होत्या, त्यांना काही सुचत नव्हतं. अशा परिस्थितीत आम्ही काय करायचं सांगा ना. आम्ही गांधीजीच्या मार्गाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या मार्गाने.